शूटिंग अर्धवट सोडून, हा वर आपलंच आहे बरं का. हा, ती सुद्धा बघा, ती सुद्धा आपलं प्रमोशन फायनल करते, लक्षात घ्या. एकदा टाळ्या जोरदार वाजवा. मी श्वेता खरात हिला विनंती करतो की या सगळ्या या ग्रंथ महोत्सवाचा परिस्पर्श तुला झालाय, यासाठी तू मनोगत व्यक्त करा.
आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित सगळे मान्यवर आणि समोर बसलेल्या प्रेक्षकांना माझा नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त? आवाजच नाही येते मला. काय? आता जर मी तुमच्या स्वतःसाठी टाळ्या वाजवायला लावल्या तर तुम्ही वाजवाल का जोरात?
हो हो, वाजवणार की.
हो की नाही?
होय होय.
एकदा तुमच्या सगळ्यांसाठी टाळ्या होऊन जाऊ देत, कारण पुढचे काही मिनटं तुम्ही मी जे काही बोलणार आहे ते ऐकणार आहे त्यासाठी. खरं तर एवढ्या मोठ्या कलाकारांसोबत मला हे मंच शेअर करायला मिळतं आहे, मी स्वतःला खरंच भाग्यवान समजते. आणि खूप वर्ष झालं मला ग्रंथ महोत्सवामधून आमंत्रण येतं आहे, पण शहराबाहेर शूट करत असल्यामुळे कधी अटेंड करता आलं नाही, पण आज तो योग आला आहे. आणि मी ह्याचं सगळं सगळं श्रेय श्वेता शिंदे मॅमना देईन. नाही, मी त्यांची सिरियल नाही करत आहे, पण त्यांनी अर्ध्याहून मराठी सिरियलचे शूट आपल्या साताऱ्यात आणलेत आणि हे सातारकरांसाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे. कारण आता मुंबईला जे शूट एक्झॅक्टली. सो आधी जसं मुंबई पुण्यात शूट चालू असायचे, आता ते सगळे शूट आपल्या साताऱ्यात होतात. अर्ध्याहून जास्त झी मराठीच्या सिरियल्स किंवा बाकीच्या चॅनल्सच्या सिरियल्स आपल्या साताऱ्यात होतात. तर ऑलमोस्ट फिल्म सिटी झालेली आहे सातारा मॅम तुमच्यामुळे. आणि येस, आणि आपल्या ह्या साईडच्या सातारा, कराड, कोल्हापूर, सांगली साईडच्या कलाकारांसाठी खूप मोठी संधी किंवा मंच मॅमनी उपलब्ध करून दिला आहे. आमच्या करिअरसाठी खूप खूप मोलाचं योगदान आहे मॅम तुमचं. कारण एक नवीन कलाकार एक ट्रॅक शोधत असतो किंवा खूप अवघड आहे इथे सगळे ऑडिशन्स फाइंड करणं वगैरे, पण आता मुंबई पुण्याला जायची गरज नाही आहे, आपण इथेच ऑडिशन्स देऊ शकतो. कारण तुम्ही तुम्ही मेहनत करत राहा, आपल्याला माणसं आहेत सपोर्ट करायला, कारण ऑलमोस्ट सगळे इकडेच आल्या असल्यामुळे. So thank you so much ma'am. मी सगळ्या कलावंताच्या वतीने मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद म्हणेन. आणि स्टेज म्हणलं, प्लॅटफॉर्म म्हणलं की माझ्या खूप जुन्या आठवणी आहेत ह्या स्टेजला घेऊन. जसं सरांनी सांगितलं की मी माझ्या इनिशियल डेजला जेव्हा मी पदार्पण करत होते किंवा माझ्या माइंडमध्ये तो थॉट होता की मला या करिअर ऑप्शन किंवा करिअर हे चूज करायचं आहे, तेव्हा मी ह्या स्टेजवरती परफॉर्म करायचे. माझ्या डान्स क्रूसोबत आम्ही परफॉर्मन्सेस करायचो, मग आम्हाला बक्षिसं मिळायची आणि मी ते literally back to the memory lane गेले. आणि आज अचानक मी तुमच्या सगळ्यांसमोर उभं राहून स्पीच देते, तर खरंच मला खूप भारी वाटतं ते ट्रान्झिशन, कारण आज माझे आई वडील माझ्यासमोर बसलेत, माझे पप्पा मला रेकॉर्ड करतायत.
तर मला मला स्वतःला खूप प्राऊड फील होत आहे आणि चिटणीस सरांचं खूप खूप आभारी आहे मी की तुम्ही मला आज या महोत्सवाचा हिस्सा बनवलात आणि एवढ्या ज्येष्ठ कलावंतांसोबत हे स्टेज शेअर करण्याचा एक मौका दिलात. Thank you so much. आणि हो, पारू मालिका बघत असाल तर पारूच्या सगळ्या सगळ्या कलाकारांवर प्रेम करत राहा. तुमचे आशीर्वाद खूप गरजेचे आहेत आणि अनुष्कावर पण प्रेम करत राहा. ती एवढी म्हणजे आहे वाईट, पण ते तुमच्या <laughs> पण ती आहे वाईट, पण एवढी पण नाही आहे. <laughs> Thank you so much.
धन्यवाद. आपण मुलाखतीला सुरुवात करतो. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण खाली बसून घ्या आणि मी प्रताप गंगावणे आणि श्वेताताई आपण व्यासपीठावर बसूया. हां.